नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेत असतो. तर मित्रांनो, उद्या दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक हजार एक बैल या स्वरूपाचे भव्य दिव्य मैदान फलटण येथे आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे तब्बल एक लाख रुपये आहे. त्यामुळे या मैदानात बरेच मोठमोठे नंदी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वांना हा प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांना लाडका व अखंड महाराष्ट्राचा जीव असलेला नवम हिंदकेसरी बकासूर व स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल बुल यांचा वेगळा शेवट म्हणून जीवाची ओळख आहे असा पंचम हिंदकेसरी सर्जा सर्जा आणि बकासूर उद्याच्या या फलटणच्या एक हजार एक बैल या मैदानात पडण्यासाठी येणार की नाही? तर मित्रांनो, उद्या बकासूर आणि सर्जा पडण्यासाठी येणार आहे हे शंभर टक्के फिक्स आहे. आणि बकासूर आणि सर्जा या दोघांचीही पैरा झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा यांचे पैरे कोण आहे हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि सर्जा यांचा पैरा कोणकोणत्या नंदीसोबत झाला असेल ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.